मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक उपक्रम लाभ राबवत आहे. काही अनाथ आश्रमांना फळ वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे, कुठे वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे, कुठे महाराष्ट्र कुठे रक्त रक्तदान शिबिराचे कार्यक्रम सुरू आहे. असे वेगवेगळे उपक्रम सुरू आहे. आणि मी नागपूरला असल्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये जाऊ शकत नाही, पण इथेच घरीच कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या, अनेक लोकांच्या भेटीगाठी याच ठिकाणी होत्या. आज मनीषनगरचा भाग, मनीषनगर किंवा न्यू मनीषनगर म्हटलं नागपूर शहरामध्ये की त्याच्याबद्दल लोकांमध्ये क्युरियासिटी आहे आणि मला आनंद आहे की गेल्या पंधरा वर्षापासून मी तिथे काम करतो आहे आणि सगळ्यात जास्त स्पीडीली डेव्हलप झालेला भाग कुठला असेल नागपूर शहरातला तो मनीषनगर आहे असं लोकांचं म्हणणं आहे. आणि त्या भागाचा नगरसेवक म्हणून काम केलं, लोकांनी सहकार्य केलं आणि आज नागपुरातला सगळ्यात चांगला राहण्यायोग्य ठिकाणी मनीषनगर म्हणून अस्तित्वात आलेलं आहे, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे मला.
आगामी काळात जनतेसाठी कोणते सामाजिक किंवा राजकीय उपक्रम हाती घेण्याची योजना आहे?
वेळेवर ठरतात सगळे, जे क जे हातात आलं ते करायचं असतं. काही समस्या काही सांगून येत नाही किंवा परिस्थिती काही सांगून येत नाही. ज्या ज्या परिस्थितीमध्ये जी ज्या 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 प्रकारे आपल्याला लोकांना सहकार्य करता येईल त्या प त्या त्या पद्धतीचे कार्यक्रम घेत राहायचे आणि समोर जात राहायचे.
सध्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधील कामकाजावर आपण काय म्हणणार?
सध्या प्रशासक राज आहे आणि प्रशासक हे कधीही जनतेचं समाधान करू शकत नाही, अधिकारीही कधीही जनतेचं समाधान करू शकत नाही, कारण त्यांना लिमिटेशन्स असतात. आणि कायदा बनवायचं काम हा जनप्रतिनिधी सभागृहात बन करतो, पण सभागृहच अस्तित्वात नसल्यामुळे बदलत्या परिस्थितीनुसार जे बदलते कायदे बनवण्याची गरज आहे ते बनणं बनत नाही आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर महानगरपालिकेचे इलेक्शन्स होतील तर बदलत्या परिस्थितीनुसार नवीन कायदे, नवीन तरतुदी आम्हाला करता येईल आणि जनतेला अजून चांगल्या सुविधा देता येईल. ही आजच्या काळाची गरज आहे.